तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. वर्षातला पहिला पाऊस चालू झाला आहे मित्रांनो आपल्याकडे. मस्त पैकी पाऊस झाला का? चालू झाला थोडा थोडा आहे, बट झालाय चालू. मोठी धनु छोटी धनु कधी दिसते पाहिले का? किती भारी दिसते ना, वातावरण भारी झाले. जास्त आला पाहिजे, थोडा नाही जास्त आला पाहिजे, डायरेक्ट डायरेक्ट पाणी व्हायला पाहिजे असं. गाडी किती भारी दिसते आपल्या घरापुढं बा बरं. दोन दोन गाडी, एक छोटी दोन मोठी दोन. चला मित्रांनो, 7 वाजून 7 मिनिटं झाली आणि आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. माझी नाश्ता करायचा, नाश्त्याला काय बनवलं माहित नाही मला. यांचं पाठीमाग काय चाललंय काय माहिती, वेगळंच चाललंय काहीतरी. तो मुलं उठलं, तो मुलं उठलं,
ते पावसात घाबरायची.
अरे तो मुलं उठलं.
हा
सॉरी सॉरी, पावसाला घाबरते मित्रांनो, पत्र्या वाजायला आले.
सॉरी सॉरी. यांची गाडी गाडी
अभि गाडी पावसातच आहे,
गाडीत बसते.
गाडी पावसातच आहे. आता भिजन का? भिजन वल्ला होईल, जाऊ दे.
कांदा बी तिला पावसाची ना मित्रांनो लहानपणापासून भीती वाटते, त्याच्यामुळे ती कानात बोटं घालते. हा पत्रा असं तडतड आवाज येतो ना, त्याच्यामुळे ती लई घाबरते.
पाऊस आला का? चला नाश्ता करू आपण.
थांबा, मला पोहे बनवते घ्या ना.
अजून नाही बनवलं.
भिजवले फक्त टाकायचे.
हे ना पाहिलं काय केलं मित्रांनो, हे बघ आता एवढं पोह्याचा कांदा कापता कापताय ना बोटच घेतलंय कापून डायरेक्ट. सगळं रक्त रक्त, लय रक्त आहे तिला, लाल लाल करत बोट कापलं पाय. सापडलं कॉलगेट कुठे होतं?
नवं घेतलं.
पाऊस पाहिला का मित्रांनो, वाढलाय आता थोडा थोडा, पाणी साचायला आला आता. माझ्यामुळे झालं
प्रत्येक वेळेस मी बोललेलं मागचं नाही ऐकायला, आज कसं काय ऐकायला आलं मागचं तुमच्यामुळे झालं.
नाही नाही, माझ्यामुळे म्हणजे काय मुळे काय कधी तर नवीन करायचं म्हणलं का ते असंच होती.
कधीच नाही.
आता कसं वाटत, कसं वाटत आता बोललं कसं वाटत? माझ्यामुळे झालं, माझ्यामुळे कसं काय लागली तुला? नाश्त्याला मित्रांनो पोहे झाले मस्त, रक्त घेऊन पोहे झाले रक्त.
रक्त नाव पडलं वाला त्याच्यात, दुसरा कापला का रक्त इकडे साईडलाच होतं.
नाश्ता झालाय मस्त पैकी आणि गाडीत येऊन बसलोय आपल्या मस्त पैकी धन्नू मध्ये. अँड मित्रांनो माझ्या ते एक चेंज झालंय काहीतरी ना, तुम्ही बघितलंच मी काल कटिंग वगैरे केली मस्त पैकी, दाढी वगैरे केली, एकदम फ्रेश झालोय भारी. आणि तनुला बसले इकडे पाठीमागे, तिला पुढे नाही आवडत मित्रांनो, ते पाठीमागे बसते. आणि असं सीट पण खाली होतंय यार, मी काल तुम्हाला सांगायचं विसरूनच गेलो, हे मागं पुढं होतंय आणि परत पाठीमागं असं झोपायला होतं, एकदम भारी, लय मस्त वाटत यार गाडीत मित्रांनो. <laughs> तुम्ही म्हणता असं सारखं सारखं गाडीत, पण मित्रांनो खरंच माझ्या लाईफ मधली पहिलीच गाडी, फर्स्ट गाडी आहे, त्याच्यामुळे ना मला लय म्हणजे लय आनंद होतोय. मला असं वाटत यार गाडीत येऊन बसावं, जाऊच नाही इथं झोपावं, इथंच राहावं. आपण चॅलेंज घेऊ शकतो यार मित्रांनो, 24 आवर्स डायरेक्ट कार मध्ये, बाहेर जायचंच नाही, कशालाच नाही, सगळं इथंच करू शकतो ना आपण. आपण दोघं, हा आम्ही दोघं करणार मित्रांनो, बघू तुमचं जर मित्रांनो कमेंट आलं ना आम्हाला तर आम्ही नक्की करू. तरी चाललं होतं तिच्या माहेरी जायचं, बघू काय होतंय काय नाही. काल पेट्रोल वगैरे टाकून आणलं होतं मी मस्त पैकी मित्रांनो, जवळजवळ अर्धी टाकी झालेली. काटापा कुठे गेला आता, आपण जाऊ शकतो बऱ्याच वेळ लांब. विषय असा आहे मित्रांनो की ते वायफर बंद झाले यार, त्याला काहीतरी प्रॉब्लेम झालाय. हा बाबा तिकडून टाकी. अच्छा अच्छा अच्छा, तिकडे टाकी. बाकी सगळं एकदम ओके मित्रांनो गाडीचं. फार तुम्हाला आवडली गाडी कमेंटमध्ये सांगा कशी वाटत ती गाडी, एकदम खतरनाक. बघू काय नियोजन होतंय काय नाही, जायचं जर जायचं ठरलं तर मग जाऊ. दादून ते आले मित्रांनो, पाहिलं का? हे बघ दादू.
दादू पहिल्यांदा बसला गाडीत.
काय रे, कधी झोपली? आणि ही पाहिली की काय चाललंय काय नाही, ही काय ना काय उद्योग करते बरं का, पर काय ना काय करतच राहणार, हा हा, खतरनाक आहे ती.
पण शांत नाही. आपली गाडी नाही
ये बाई, आता हे झेंडे चांगले होते, ते तोडून टाकले झेंडे. हे गणपती काढायला आले होते ते उपशीत होती, ते लय मॉडेल खतरनाक आहे.
नुसते माग पुढं माग पुढं. सांगा ना मामा रपकन आवरायला दोन भांडी.
इथं चाललंय मित्रांनो, आपण सावरगावला जाऊ. खागड खागड
शीट नीट केलं का?
पलीकडून टाकले ती.
पण तरी पण इथे चिकट किती असा एवढा
आता बोट घालते ती सीटामध्ये.
कापूस पण मी ना ती जरा म्हणून तिला असं करायला आता म्हणून असं मऊ असं काही.
कस काय गाडी पण आपल्या फॅमिलीसाठी भारी आहे.
चला ना मग असं लाव म्हणून तिची गणगण झाली म्हणून आहे ना तिला, म्हणून ती म्हणत बाळाक लक्ष ठेवशील का? जाऊ का आम्ही दोघं बसू, तुम्ही दोघं जा बरं, आम्ही बसलो तरी.
नको जाऊ दे, चला घरात मग बसा मग. फायनली मित्रांनो किती वाजले माहिती का? 9:40 झाले. <laughs> आणि काय विषय झाला माहिती का, मी ना मी झोपून गेल्यावर मला काही कळलंच नाही काय भानगड झाली आणि काय नाही, काहीच नाही समजलं मला. परी आली मला उठवलं, गाडीत झोप लागली मला. तर विषय असा झालाय का पर्यंत त्यांचं झालं नियोजन जायचं, ते म्हणत्या जायचंय, त्याच्यामुळं मग आता बघू सावरगावला चाललंय नियोजन त्यांचं, आवरून राहिले ते, निघायचं आम्हाला थोड्या वेळाने. चला फायनल मित्रांनो आम्ही निघलोय, पूर्ण फॅमिली चाललोय आम्ही. आता मजा येणार मित्रांनो, असं राहते का मोठी गाडी घ्यायची नाही तर पूर्ण फॅमिली जात आहे ती, भारी वाटत आहे एकदम मस्त. तरी चालेल तिकडे हे ठेवायला साहित्य आता पहा मस्तपैकी ठेवता येते. आपले धनु तिकडे लावेले, मम्मी इथं, दादूच मस्तपैकी झोपलाय, पप्पा ते बाहेर आहे, पप्पा ते पण येणार. हे दादू झोपलाय इथं, त्याला झोप आंघोळ घालून झोपवले थोड्या वेळ. आम्ही निघलो, गाडीत बसलोय, तनुला पाठीमागे बसले मस्तपैकी, परी घेऊन येऊ राहिली दादूला आणि मम्मी ते पण येऊ राहिले. चला फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो इथं. मम्मीला दरवाजाच उघडा ये उतर. आणि इकडे पाहते माझं वातावरण पाहिलं का तुम्ही कसं आहे, इकडे पण पाऊस झालाय. आणि मी काय आता शूट केलं नाही कारण फॅमिली होती सोबत, त्याच्यामुळे मला काय शूट नाही करता आलं, धरताच नाही आला मोबाईल मला, त्याच्यामुळे मी केलंच नाही. थोडा वेळ बसलो आतमध्ये आणि मग त्याच्यानंतर जाऊ घरी. तर मागं धर, मागं I I असं धर, इधर थांब, त्यांना लागली भूक. उभी राह ना तनल्या, तू उभी राह ना.
उभी राह तू.
झाले झाले झाले. शिळी मारीन शिळी मारीन शिळी मारीन. बस का आता फोटो का अजून काढू काढू का आता? उभी राह.
<laughs> दूध प्यायला दूध शिळी मारीन बघ तणले तुला तीन दात दन का ठेवून. अय असं नको करू, ती मारीन. चल बा, चल चल.
हा, त्यांना दूध प्या.
चल आता त्यांना पेऊ दे, चल. हे काय ट्रॅक्टर घेतला काय?
हा ना.
तिने घेतला काय ते पोरांचा आहे.
तिने घेतलाय.
अरे देवा, तो ट्रॅक्टर घेतला भाई झाला मित्रांनो. हे बाई आम्ही निघलोय आता, आपली गाडी तिकडे रेडी झाली, मम्मी चालली तिकडं. फायनली मित्रांनो घरी पोहोचलोय आम्ही. मला शूटच नाही करता येत रस्त्याचं मित्रांनो, कारण माझ्या हातात चेअरिंग असल्यावर.
मी करणार होते, तुम्हाला म्हणत होते द्या मोबाईल.
हा ना,
द्यायचा ना माझ्या मोबाईल.
कसं वाटत पण पटकन जाते माणूस, पटकन येते निवांत, आहे की नाही?
भारी वाटत. डोकं दुखायला लागलं.
<laughs> लय लांबून जाऊन आलो आम्ही डायरेक्ट मस्त पैकी. मी चालवली इथून तिथून मस्त पैकी. कसं वाटत?
घ्या सामान खाली, चला.
घे ना मग ठीक आहे, उड का पहिले कोणच काढायला ना काही वरच वरच इथलं काढ आधी काढ. मस्त जाते फोर व्हीलर मध्ये बसून, फोर व्हीलर मध्ये येते बाया. हा काय अरे फोर व्हीलर मध्ये बसून आलं तर तू चकली का? हा
इथं तिथून पोराला मांडवी घेतली मी, असं का तुमच्या वाणी बसते.
ते मग ते उशी मित्रांनो मी चालू मध्ये माग लावली, मान काटत दुखायला लागली. काही रे आणले होते मित्रांनो, काही रे नाही पप्पाने आतमध्ये काय याच्यात पडले आहे का बा? याच्यात पडले काही झालं जाऊ दे. वाघ बीक ठेवला मित्रांनो, पाहिलं किती बार दिसतं पाहिलं तुम्हाला. हा बाग गाडी एकदम ओके मित्रांनो, बरं सुद्धा त्रास नाही काही. थोडं पाहू ना बोनट बिनट खोलून पाहू काय कुठं काय लय गरम आहे तेव्हा, थोडीफार गरम होतीच आता मित्रांनो नाही का. तर मित्रांनो आम्ही का गेलो होतो माहिती का परीच्या गावाला? आम्ही सहज गेलो होतो, काही काम वगैरे काहीच नव्हतं, सहज गेलतो. म्हटलं चला जाऊन यावं, त्यांना गाडी बघायची होती, मग गाडी पण घेऊन गेलतो त्याच्यामुळं. आणि एकदम भारी चालते यार मित्रांनो गाडी. जाऊ द्या मित्रांनो, मग कसं आहे असो पण आपल्याला गाडी झाली मस्तपैकी, कमसे कम हिंडायला तर गाडी झाली आहे का नाही. त्या गाडीमुळे माझे ब्लॉग पण नाही आले मित्रांनो, मी ब्लॉग सुद्धा नाही टाकले 2 दिवस. डायरेक्ट एकदम खुश होतो मी एकदम, अजून पण लय खुश आहे. आता मी आज संध्याकाळी ब्लॉग टाकेन मित्रांनो, लेट झाला तरी चालेल पण एक ब्लॉग संध्याकाळी टाकन आणि उद्या सकाळपासून आपले ब्लॉग कंटिन्यू येतील. चला आता बघू काय काम आहे आपल्याला, कामाचं बघू, कारण बरं 2-3 दिवस झाले काम पण बघितलं नाही, काहीच नाही काहीच नाही. खुश आहे मित्रांनो एकदम, आयुष्यातली पहिली कार आहे यार मित्रांनो, खुशी तर होणारच आहे ना. आणि तुम्ही जर सपोर्ट जर केला ना मित्रांनो तर अशा आपण भरपूर काही कार्य घेऊ शकतो माहिती, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे आणि मी करणार. चला फायनल मित्रांनो 9:13 झाली आणि आता जेवण करायचंय. जरा बाहेर गेलो होतो आपली धन्नू घेऊन मोठी, सकाळपासून दादू रडतोय, नेमकं काय प्रॉब्लेम आहे काय कळणार. वर असं उचलून घेतलं का हसतोय आणि खाली टाकलं रडतोय. आता उद्याच कळत मित्रांनो काय होते काय नाही कळत. चला फायनली मित्रांनो जेवण करू मस्तपैकी, शेवभाजी चपाती.